श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, अठरा डिसेंबर वार बुधवारला आलेली आहे वर्षातील आणि मार्गशीर्ष महिन्यातील शेवटची संकष्टी चतुर्थी. तर आपल्याला या एका झाडाचं पान घरी तोडून आणून हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता, कारण बऱ्याच वेळा आपल्याला आयुष्यामध्ये कित्येक संकटांचा सामना करावा लागत असतो. त्यामुळे आपण अशा विशेष तिथीला जर काही अत्यंत प्रभावी सेवा उपाय केल्या केले तर ते आपल्या आपल्याला निश्चित फलप्राप्ती करून देत असतात. कारण आपण आयुष्यामध्ये भरपूर प्रमाणात कष्ट मेहनत करतो, परंतु काही वेळा आपल्याला मेहनतीला म्हणावं तसं फळ मिळत नाही किंवा आपली प्रगती होत नाही. त्याचबरोबर आपल्या मनामध्ये काही इच्छा ह्या असतात, अगदी तुमच्यापासून ते माझ्यापर्यंत. आता आणि त्या पूर्ण करण्यासाठी आपण खूप प्रमाणात धडपड करत असतो, रात्रंदिवस कष्ट करत असतो, परंतु काही वेळा आपलं नशीब आपल्याला साथ देत नाही. म्हणून नशिबाची आपल्याला साथ मिळावी आणि आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा व्हावी म्हणून आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला जर आर्थिक संकटांचा सामना करावा लागत असेल, घरामध्ये पैसा येत नसेल, आलेला पैसा घरामध्ये टिकून राहत नसेल, घरामध्ये सतत वादविवाद मतभेद हो होत असेल, त्यामुळे मानसिक शांतता नसेल घरामध्ये, त्याचबरोबर घरामध्ये सतत कुणी ना कुणी आजारी पडत असेल, अशा कोणत्याही समस्येसाठी किंवा तुम्ही हा उपाय मुलांच्या प्रगतीसाठी देखील करू शकता. तसेच मुलांची प्रगती व्हावी, मुलांना परीक्षेमध्ये चांगले मार्क्स मिळावे, त्यांना नोकरीमध्ये यश मिळावं, आपल्या घराची कुटुंबाची प्रगती व्हावी, त्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावशाली मानला जातो. तर उपाय कशा पद्धतीने करावा याविषयीची संपूर्ण माहिती मी तुमच्याबरोबर आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. ganpati bappa हे विघ्नहर्ता असून बुद्धीचे देवता आहे आणि सर्वात कोणत्याही कोणतंही शुभ कार्य असो त्या कार्यामध्ये सर्वात प्रथम पूजनाचा मान जो आहे तर तो बाप्पांचा आहे. त्यामुळे बाप्पा हे विघ्नहर्ता असून आपल्या बुद्धीचे देवता आहे. त्यामुळे आपल्याला अगोदर बाप्पांची सर्वात अगोदर पूजा करायची असते. बाबा बाप्पा हे विघ्नहर्ता आहे. आपल्या संकटे, अडचणी, दुःख नक्कीच आपण जर मनापासून त्यांची सेवा केली, भक्ती केली तर ते आवर्जून आपले संकटे, दुःख, अडीअडचणी ह्या दूर करतात. आपल्याला उपाय कशा पद्धतीने करायचा आहे बघा. उद्या सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, आपली जी काही नित्यकर्म आहे ती आटोपून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे आणि आपल्याला तुळशी मातेची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला दारामध्ये आपल्याला जर आपल्या अंगणामध्ये जर तुळशी मातेसमोर दिवा, अगरबत्ती जर आपण लावली, पूजा केलेली असेल तर आपला मुख्य जो दरवाजा आहे तो देखील प्र प्रसन्न वाटतं आपल्याला. अंगणामध्ये, घरामध्ये देखील एक पॉझिटिव्ह ऊर्जा येत येते आपल्या घरामध्ये. त्यानंतर आपल्याला बा देवपूजा करायची आहे. आपली देवपूजा करून घ्यायची. तर देवपूजा करताना आपल्याला सर्वात प्रथम बाप्पांना ब ताम्हणामध्ये ठेवायचं आहे. प सर्वात प्रथम पाण्याने, नंतर कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने किंवा तुम्ही दूध नसेल तर पंचामृत घ्या किंवा नुसता पा साध्या पाण्याने देखील केला तरी देखील चालणार आहे. आपल्याला अभिषेक करून घ्यायचा आहे बाप्पांच्या मूर्तीवरती. नंतर स्वच्छ पाण्याने मूर्ती धुवून पुसून आपल्याला देवघरामध्ये किंवा स्वतंत्र तुम्ही प पूजा मांडली तरी देखील चालणार आहे. तर खाली आपल्याला लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. बाप्पांना मस्त हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्याला सकाळी ठेवायचा आहे बाप्पांच्या समोर. त्यानंतर बाप्पांचं एक वेळा आपल्याला अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. ज्यांना येत नसेल त्यांनी श्री गणेशाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप केला तरी देखील चालणार आहे. त्यानंतर आपल्याला एक पान तोडून आणायचं आहे, ते म्हणजे जास्वंदाच्या झाडाचं, लाल जास्वंदाचं झाडाचंच पान आपल्याला घ्यायचं आहे. कारण बाप्पांना जास्वंदाचं पान, फूल हे अतिशय अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर ते पान आपल्याला घरी तोडून आणायचं आहे, स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. एका प्लेटमध्ये आपल्याला देवासमोर ते पान ठेवायचं. एका वाटीमध्ये थोडंसं हळदी कुंकू आणि थोडंसं गुलाबजल किंवा गंगाजल टाकून आपल्याला हे पाणी पाण्याने मिक्स करायचं आहे. त्यानंतर या पानाने एक दुर्वाची काडी घ्यायची आपल्याला. त्या दुर्वाच्या काडीने किंवा तुम्ही हाताने ते कुंकू मिक्स केलं तरी देखील चालणार आहे, परंतु आपल्याला त्या दुर्वाच्या काडीने ह्या जास्वंदाच्या पानावरती तुम्ही जर आता परीक्षा जवळ येत आहे मुलांच्या दहावीच्या बारावीच्या, तर त्यांच्यासाठी देखील हा उपाय करू शकता. तर त्या पानावरती आपल्याला त्या दुर्वाच्या काडीने आपल्याला आपली इच्छा जी आहे ती तुम्हाला लिहायची आहे. इच्छा लिहून घ्यायची. बाप्पांच्या समोर छोटंसं लाल कपडा आपल्याला ठेवायचा आहे, त्यावरती हे पान ठेवायचं आहे. मनामध्ये ओम गण गणपतये नम या मंत्राचा आपल्याला जप करायचा. हा जप करत राहायचं किंवा श्री गणेशाय नम किंवा विघ्नहर्ता असं तुम्ही म्हणू शकता. आपल्याला ते पानावरती आपली इच्छा लिहायची. त्यानंतर पानाला थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं, अक्षदा अर्पण करायच्या, एखादं फूल अर्पण करायचं बाप्पांना. त्यानंतर आपल्याला बाप्पांना एक जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे आणि एकवीस दुर्वा आपल्याला घ्यायच्या आहेत तीन तीन पानाच्या निवडून. त्यानंतर आपल्याला त्या पानावरती ओम गम गणपतये नमः, ओम गम गणपतये नमः असं एक एक मंत्र पठण करत आपल्याला एक एक दुर्वा त्या पानावरती आपल्याला ठेवायचा आहे. एक जास्व आपल्या एकवीस दुर्वा अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला एक लाल जास्वंदाचं फूल त्या पानावरती अर्पण करायचं आहे आणि आपल्याला दिवा धूप ओवाळून घ्यायचा आहे त्यानंतर. आणि बाप्पांना तुमची मन तुमच्या मनातील जी कोणती इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला अगदी तळमळीने कळकळीने बाप्पांना प्रार्थना करायची आहे आणि तुमच्या मनातील जी कोणती इच्छा असेल ती तुम्हाला त्यांना बाप्पांना सांगायची आहे. त्यानंतर हे आपल्याला थोडा वेळ अर्धा तास एक तास आपल्याला बाप्पांसमोरच ठेवायचं आहे. त्यानंतर ती त आपल्याला बांधायचं आहे लाल कपड्यामध्ये. तुमच्या जवळपास कुठे मंदिर असेल गणपती बाप्पांचं तर तुम्हाला तिथे जायचं आहे. बाप्पांना तिथे गेल्यावरती ही लाल फूल एकवीस दुर्वा आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. बाप्पांना नमस्कार करायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर मोतीचूरचे लाडू न्या किंवा कोणताही प्रसाद तुम्ही सोबत घेऊन जायचा आहे. दिवा धूप आवर्जून न्या. तिथे गेल्यावरती बाप्पांची पूजा करायची आणि सोबत आपल्याला ही पोटली घेऊन जायची आहे. ही पोटली नेल्यानंतर आपा आपल्याला ही पोटली बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायची आहे. बाप्पांना अकरा प्रदक्षिणा मंदिरात आपल्याला घालायची आहे. बाप्पांना तिथे विनंती करायची आहे की हे मी या यासाठी हा उपाय केलेला आहे, तर ही माझी इच्छा आहे ती लवकरात लवकर पूर्ण करा. आणि त्यानंतर नमस्कार करून आपल्याला ती पोटली घरी आणायची आहे. आता ही पोटली तुम्ही जर आजारी व्यक्तीसाठी हा उपाय केला असेल तर आजारी व्यक्तीच्या उशीखाली ठेवायची आहे. त्यानंतर तुम्ही जर मुलांच्या परीक्षेसाठी प्रगतीसाठी केला असेल तर हे व तुम्हाला जी पोटली बांधलेली आहे तर ती तुम्हाला तुमच्या मुलांच्या बॅगमध्ये ठेवायची आहे. तुम्ही जर आर्थिक समस्येसाठी पैशासाठी हा उपाय केलेला असेल तर ही पोटली तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उद्याच्या दिवशी उपाय करायचा आहे. उपाय तुम्ही दिवसभरामध्ये क-, केव्हाही करू शकता, फक्त संध्याकाळच्या आत करण्याचा प्रयत्न करा. आणि से-, कोणताही उपाय मनापासून केला तर आपल्याला त्याचा, अ, आज नाही तर उद्या त्याचा रिझल्ट मिळतो. काही काही वेळा थोडा वेळ लागू शकतो. तर अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला उपाय करायचा आहे. आणि ही वर्षातील शेवटची चतुर्थी आहे, त्यामुळे बाप्पांना, अ, मनोभावे सांगा की माझ्या आयुष्यामध्ये जी काही संकटे अडचणी आहेत तर त्या दूर होऊ द्या आणि नव्याने माझं नवीन वर्षामध्ये माझी क-, प्रगती होऊ द्या, मला साथ द्या. आलेल्या संक संकट सगळी दूर करा अशी बाप्पांना तुमच्या मनातील जी काय इच्छा आहे ती प सांगायची आहे आणि नमस्कार करून आपल्याला घरी यायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.